सुपारी.
पाठीमागे काय लाईफ पेटच्या की
हम्म.
शास्त्र आहे एवढं फळं नाही.
ते सास हा बघ, त्यांना लावला. मग तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जांभे, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सकाळ सकाळी थेट कोकणातून स्वागत आहे. म्हणजे मी निघालेले आम्ही रात्री साडेनऊ वाजता बाईक घेऊन मुंबईवरून. म्हणजे भाऊजी माझे इले विरारवरून अगोदर आठ वाजता निघालेले, सा दहा वाजेपर्यंत कळवा फाटक आहे ना तो खा कोणतो खा खारेगावचो, तिथं इले, तिथं मी गेलो होतो. तिथून आम्ही बाईकने इलाव. आत्तासे आता आम्ही साखरपा केला. आता वाजले आठ साडेआठ काय झाले आहेत, नऊ वाजत इल्यात. तर अजून आमका वाजती म्हणजे राजापुरात जायपर्यंत साधारणतः दहा साडेदहा होतील असं माका वाटतात. आणि मुंबई गोवा हायवे आपलो मधी मधी म्हणजे तो मानगावपासून मानगावला जरा तो करावा, बाकी ठिकाणी चांगलो. आणि आत्ता इथं सं साखरबाग पण जरा मधी मधी खराब हा, बाकी चांगलो हा. जरा अवतार पांडुरंग झालो हा. आणि केस हवा खाऊन खाऊन चांगले तडसाडले, तडसारखे झाले होते बघा. तर इकडे भाऊजी आहेत, गाडी लावला, जरा आराम करूया बोलला. तर चला मग बघूया आपलं पुढे व्हिडिओ कसं होता तो. झोप पण नाही झाली. <laughs> तर कंटिन्यू आपलं व्हिडिओ बघित बसा. चला मग. भारी केला ना. जा ना भाई, खैली गेली. अरे गेली गेली गेले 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 गेले.
राजापूरची नदी खाडी आमची राजापूरची, आपला राजापूर. तर मंडळी गेला होता खाली आम्ही मार्केट का राजापूरच्या. तर आज हा मदर्स डे, जे आपला आईचा दिवस हा, त्या कारणास्तव आता बोललंय मुंबईवर नाही इलय तर आता एवढा तर काय घेऊन नाही इलय, तर बोललं आता केक तरी आता मदर्स डे आपलं करूया साजरो. स्पेशल आमच्या आई साहेबांसाठी केक घेऊन चाललो आम्ही घरी. तर आता राजापुरात सुटला, खालच्या रोडनी चालला. तर चला मग थेट आपल्या निसर्गरम्य वृंदावन गावात. तर फायनली म्हणजे आपण आपल्या निसर्गरम्य वृंदावन गावात एंट्री मारलेली आहे. तर तू हे मल्लिकार्जुनचं मंदिर आपला आणि इकडे महालक्ष्मीचं मंदिर. तर दोन्ही देवांचो आशीर्वाद नमस्कार करून चला आता असते उडी मार. तर फायनली आपल्या स्टॉप कैलेला मंडळी. काय बदी बघता, फोटो कोणी काढला ना, फोटो कोणी काढला ना तुझो?
दादा कसा फोटो वाटतं?
मी व्हिडिओ करते, दिसत नाही तुका?
होंबील बघ तिथं.
हा
होंबील.
उमले, हा उमले होत बिंदास तू. तर फायनली म्हणजे आपण पोचलेलो आपल्या घरी. आणि इकडे बघा बाण्यांचे फणस फणस दिसतात हे बघा वरती. <laughs> तर चला आपण आता जाऊया आपल्या घरात. मुंगे का लागले लगेच, खाली ठेवले ना तर मुंगे लागले.
तू काय बाण्यानो काय म्हणता मग? तर इकडे आपल्या घराचं काम चालू आहे. काय ये अरे इकडे घराचं काम चालू आहे म्हणजे आमच्या नवीन घराचा. हे इकडे आपला जुना घर. तू आहे काय गेलं असंच ना.
असं तो नसतंय तर तुका भाना आमर टोकत येऊ का होता.
होय असं आहे काय?
मग
काय करतं काय?
कपडे
मळ मळप कशी? काल पाऊस पडलो
मग रात्री धो धो और गेलं
धोदो हवर गेलं उभं राहून पडलो.
मग उभं राहून पडलं तर आडवं मुसळधार किती टाइम तरी दोन तास पडत.
हम्म बरं आहे मग. चल आमची कंबार गेली कामात ना.
बाबा आता इले तू घर बांधूक लागू बसूक नाही.
बरं बड्डे बड्डे करतो मदर्स डे. बड्डे नाही मदर्स डे घे. मदर्स डे मध्ये तुम्ही पण सर्व येलात त्याच्यात.
असा
हा हा तेच. पण आता ठीक आहे आणला म्हणजे चौकशीने चौकशीने एक सगळ्यांनी समजून घ्यावा.
चालता चालता
मग मग तेच.
आणलाच ना खायच्या तरी झिलान बाद झाला तोपर्यंत मी बसते.
तर हा बस. तर फायनली मंडळी आपली मंडळी इलेली हा.
ए या इकडे.
इकडे अर्चना काकी इलेली आहे आणि ही तिची नात म्हणजे आमच्या अस्मिता तिची पोरगी.
हम्म.
आणि इकडे बाण्या काकी आणि हा चालात गे काय नाही त्याच्यात. तर आणि इकडे आपले मंडळी इलेली आहेत पोर. ए इकडे बघा तरी नेल्या. हा तिकडे पप्पू निलो बबलू बिबलू सगळे आहेत. तर आपलं आज म मदर्स डे म्हणजे
एकट्यानं संपवता.
म्हणजे मातृदिन आज.
चला बसाय लावा खुर्ची
तर आईसाठी मी केक घेऊन इलाय. म्हणजे आजच मुंबईला इलाय तोच ते मुंबईला इलाय तो घरी इलाय ट्रॅव्हलिंगचा तो व्हिडिओ तिथं स्टॉप केलो. तर इथं स्टार्ट करतोय तो मी बड्डेसाठी. तर आजचा बड्डे म्हणजे कसं होता तो बघा तुम्ही. म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही करता म्हणजे बड्डे म्हणजे मातृदिनाचो म्हणजे हॅपी मदर्स डेचो.
Mother's day.
हा चल चला बाण्या किंवा
हे मतदान झाला सगळा, आता फाडून टाकूचा. मतदान झाला, संपला आता सगळा. हे ललित ये पुण्याकडे काय हो?
सुपारी लागता
हा तू पण फाड चल. उडव.
इथं सुपारी.
इकडे रे पाठीमागे काय लाईफ पेक्षा की
हम्म.
असं शास्त्र आहे.
ते शास्त्रवाली बाई आहे आमची. हम्म.
ऐकलं काय बोललो? पोरा मुळावला हो.
घे
होय मी नाही.
नाही
तीन दिवस
तीन दिवसात. हा
नाही
ये
चर घे.
ए बाबा
ए गौरी ए बाया के बे करे पेटव ओवा.
सोडू द्या का आगीला लाव.
ये हा.
ये बघ.
आजीला ओवाळ, असं ओवाळ
दाखव.
अगो सोनी ये.
तर टीका लाव जा.
दाखवते दाखवते ये ये दाखवते ये.
काय दिलं आजीला? ना म्हणतात
गौऱ्या इथं.
ये गुरु.
खयल्या हातान लावतो री तुझो म्हणजे खयला का बॉट
उजव्या हळद हा.
अरे काय हो,
ह्या बघ.
दोन दाब तिकडे उजव्या वाशी.
एका काय सांगणार.
या ना
ह्या आणि ह्या घे दोन ह्या आणि ह्या.
तू लाव घे फक्त गंध.
हा.
घे शिकव त्या का जरा शिकव.
या या.
हा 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 इथे हा हा लाव.
शिकणार कधी बाबू?
हम्म.
आई तू तू शिकलं?
ए माझे नको राहू दे.
<laughs> घे लाव त्याच्या लाव.
दाखवला रंग होता
मग
हा.
तू कधी केला अशी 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 केलं?
एक तीन.
नाही तसं मी काय केलं तू?
ललित ललित करतो
जा
तू नका घेता.
कल कर.
मामान केला दे
हा
हा ये.
दे दे ललित दाखव.
मामान केला तसा कर.
ये हा हा हा
आधी ते लाव द्या टीका.
अरे ऐका बघा ती
लाव हा लाव टिको हा हा घे.
डोळ्यात पण घालता
का
हा इथे.
मग.
रंगवला
एवढं फळं नाही हा.
हा लाव.
हा, बघ त्यांना लावला. <laughs> मग
पण लावला ना.
तुझ्याकडे एक दोन चालू
हा सावकाश सावकाश हा.
हा ओवाळ.
सोनो तो माझो. हम्म बघ किती चांगलो आवाज हा.
मग आजीला उद्या फोटो येईल.
हा
मग
सोनू जा.
चल झाले झाले ना किती तीन.
होय.
झालं ना.
एक दोन
झाले पाच. पुढे जा, पुढे जा.
हा पुढे जा.
हा पप्पू ये.
हा हो.
हा
हा ना आणि त्या
हा पिंजरा लाव फक्त.
झिरो झिरो
बोटान दुसऱ्या हा पिंजर हा आणि पिंजर घे. शबास हा.
आठ
आणि तांदूळ लाव हा.
तांदूळ टिकतो.
हम्म
काय या
हा हा शबा ओ ओ वाढ हा.
हा आता गोल गोल फिरव. हा आलं का?
हा.
शबास. मग
माणसा कोणी पोरं तरी काय.
मग पोरं आत्ताची एक्सपर्ट होत. हे करू पेटवते आता माचीस आणा.
झाला.
माती छोटी नाही ते ते ठेव खाली.
ती त्याच्यात खिशात आहे, त्याच्यात खिशात
हा.
तुझा पडो लागला.
खालीच ठेवा.
जेवण झालं.
ये ये तुम्ही काय तुझं खाऊ गेलास? यावा पुढं मंडई यावा पुढे.
मंडई गायब झाली.
वा.
चड्डेर का.
हॅपी बर्थडे.
हे काय
Happy birthday, happy Mother's Day,
काय भीती वाटता.
ते
असं कर, असं नाही, असं कर. हा, धर एक एका हातात धर तिच्या.
happy happy Mother's Day, happy Mother's Day to you आई.
मजा. हा.
काप काप. <laughs>
काय बघ कापड म्हातारो काढता किती.
बार बार.
घे. अरे तिका कापूक दे.
ते नका तुकडो काढून जाते हा.
छोटासा तुला काय
ए तिनं कट केला.
मग भरू नको.
हा. तिका भरू का मला?
जरासाच बरं बाबा, एवढं नको.
<laughs>
हे घे.
अरे एकच
ब इकडे ब. ए फोटो का नाही गौरू.
राहू दे, फोटो नको.
जरा जरा भरूया.
जरासाच बरं.
हो, हो.
अबू वाचतोय का तुम्ही?
हा.
सगळ्यांका मतदान करत बसा.
घे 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 फोटो फोटो इकडे. <laughs> ही बघ, ही बघ आमची आत्ताच्या फॅशन मधली आहे म्हातारी.
माझ्या नाही लावायचा.
<laughs> आपल्या इकडे वाढपियत या अंग्या वाडेकर आमचा पुणेकर ह्या मंग्या सांभाळून ए मग आपला इकडे आमचा बारक्या केक कट करताय. तर म्हणजे आजचो म्हणजे माझं पूर्ण ट्रॅव्हलिंगचो गा मुंबईवरनं इलय तो आणि प्लस आजचो म्हणजे मदर्स डे मातृदिन आईचो साजरो केलेलो. तर तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ दोन्ही व्हिडिओ तुमका आवडले असले ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि ह्या बघा काय ता इकडे डोवारा दरवाजा आणि ह्या उघडा. <laughs> तर घराचं काम चालू आहे तर तर तसा. तर चला मग येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते. चला.